नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही आपल्यासाठी एक दुसरा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये आपल्याला एका शासकीय योजनेची माहिती देण्यात येणार. या कालावधीमध्ये आम्ही आपल्यासाठी उत्कृष्ट काय देऊ शकू याचा विचार केला असता आणि आपल्या आलेल्या कमेंट आणि प्रत्यक्ष संपर्काद्वारे असं लक्षात आलं आहे की बऱ्याच जणांना फॉर्म भरण्यासाठी अडचण येत आहे, जास्तीचे शुल्क आकारले जात आहे. त्यामुळे आपली ही समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण त्यासाठी आपण आमच्या या व्हिडिओवर पाच हजार हो अशा कमेंट आल्या तर अत्यंत अल्प दरात आपले फॉर्म आम्ही भरून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण ज्या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत तिचं नाव आहे मुख्यमंत्रीतीर्थदर्शनयोजना. बघा, ही महाराष्ट्र शासनाची योजना असून याची उद्दिष्ट म्हणजे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रा मोफत उपलब्ध करून देणे. योजनेची व्याप्ती म्हणजे प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष भोजन, प्रवास, निवास इत्यादी बाबीचा समावेश असेल. बघा, या योजनेचे लाभार्थी हे महाराष्ट्र राज्यातील साठ वर्षे वय व त्याच्यावरील ज्येष्ठ नागरिक असतील. यांची पात्रता काय असेल? लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचं वय साठ किंवा त्यापेक्षा जास्त आवश्यक असेल. तसेच त्याचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. बघा, यासाठी अपात्र कोण आहे? ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात असे व्यक्ती, ज्याच्या कुटुंबातील व्यक्ती कायमस्वरूपी राज्य किंवा केंद्र शासनाच्या सेवेत आहे अशी व्यक्ती, ज्याच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर सोडून आहे अशी व्यक्ती किंवा केंद्र व राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असलेली व्यक्ती यासाठी अपात्र आहेत. बघा, यासाठी काय कोणती कागदपत्र आवश्यक आहेत? ऑनलाईन अर्ज, त्यानंतर लाभार्थ्याचा Aadhaar card oblique ration card, दोन पॉईंट पाच लाखपर्यंत उत्पन्नाचं प्रमाणपत्र, पिवळं केशरी राशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर आणि हमीपत्र. लाभार्थ्याची निवड यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचा लोकसंख्ये आधारित कोटा ठरवण्यात येईल. एकूण अर्जापैकी लकी ड्रॉ पद्धतीने यामध्ये लाभार्थ्याची निवड करण्यात येणार आहे. आपल्याला याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असल्यास आपण आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी आरची प्रत डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू.